Welcome from once again to another video. हा जो video, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात नेमका कालावधी किती लागणार आहे त्या संदर्भात जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. निकालाचं कामकाज जे आहे, निकाल तर आता लागणारच आहे आणि निकाल कधी लागणार आहे त्या संदर्भात सुद्धा सांगतो तुम्हाला. तुमच्या ज्या कमेंट्स होत्या त्या कमेंट्सचा रिप्लाय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निकालासंदर्भातच्या ज्या कमेंट्स होत्या त्याचा रिप्लाय देणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षक भरती संदर्भात खरोखर कालावधी आपल्याला किती लागणार आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या फ्युचरमध्ये आपण जर शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट होतो तर किती कालावधी आपल्याला लागणार आहे त्या संदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. video जो आहे खूप महत्त्वाचा आहे. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी, शिक्षक भरती संदर्भात माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन मिळालं तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा video. आणि हा विशेष म्हणजे टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे आणि नवीन शिक्षक भरती जे चॅनल आहे किंवा ब्लॉगिंग चॅनल जे आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात अगोदर बघा, पहिली गोष्ट आहे निकालाची. निकाल तुम्हाला केव्हाही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदची ऑफिशियल वेबसाईट आहे M S C Pune dot in, तिच्यावर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जसा निकाल येईल तशी ती update तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. आता निकाल समजा उद्या लागेल किंवा मग आपण जर समजा खात्रीशीर बघितलं तर पुढच्या आठवड्यामध्ये सुरुवातीला सुद्धा लागू शकतो. जसं आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणची माहिती जी आहे ती माहिती मिळते आणि तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे शिक्षक भरती संदर्भात. आता जे उमेदवार शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहे, म्हणजे थोडक्यात जर ज्या विद्यार्थ्यांनी tait exam दोन हजार पंचवीस दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न येऊ शकतो की शिक्षक भरती प्रक्रिया नेमकी किती दिवस चालणार आणि या प्रक्रियेसाठी जर आपण शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट होणार असू तर त्यावेळेस आपण बाकीच्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं खूप आवश्यक आहे. आता शिक्षक भरती प्रक्रिया जर बघितली तुम्ही तर म्हणजे टेट परीक्षा आपण दिली आणि टेट परीक्षा दिल्यानंतर आपला निकाल आला म्हणजे आपण शिक्षक झाला असं होत नाही. शिक्षक होण्यासाठी कितीतरी पायऱ्या आपल्याला पार कराव्या लागतात. म्हणजे ही पहिली पायरी होती, म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ही जी परीक्षा आहे ही परीक्षा देणे ही पहिली पायरी आहे शिक्षक भरतीची. म्हणजे अगोदर परीक्षा घेणार घेणार आपली जी झालेली आहे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी, थोडक्यात tait exam दोन हजार पंचवीस ती झाली. आता तिचा निकाल येणार. निकाल आला, निकाल आल्यानंतर आपल्याला काही दिवसानंतर पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करावं लागेल. पवित्र पोर्टल जे आहे त्याच्यावर रजिस्ट्रेशन सर्वांना कंपल्सरी सर्वांनाच करावं लागतं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर संच मान्यता जी आहे, संच मान्यतेच्या संदर्भात काय update आहे, संच मान्यता पूर्ण झालेली आहे किंवा नाही, किंवा परत नव्यानं करण्या करल्या केल्या जाणार आहे. आणि तुम्हालाही माहीत आहे की संच मान्यतेच्या संदर्भात याचिका कोर्टामध्ये आहे. जोपर्यंत कोर्टाचा निर्णय येणार नाही तोपर्यंत संच मान्यतेच्या बाबतीत कोणत्याही गोष्टी होणार नाही. एवढंच नाही, त्याच्या अगोदर बदली प्रक्रिया सुद्धा होणार आहे. म्हणजे शिक्षकांची बदली प्रक्रिया असेल आणि जे शिक्षक अतिरिक्त होतील, आता समजा काही शिक्षक शिल्लक झाले वेगवेगळ्या शाळांवर, तर त्या शिक्षकांचं अगोदर समायोजन करावं लागेल आणि समायोजन झाल्यानंतर किती रिक्त पदसंख्या राहते ते आपल्याला बघावं लागेल. म्हणजे संच मान्यता नव्याने केला जाईल किंवा जी संच मान्यता आहे त्यानुसार किती पदसंख्या रिक्त आहे ते बघावं लागेल. म्हणजे संच मान्यतेचा एक विषय आला, म्हणजे परीक्षा, नंतर निकाल, नंतर रजिस्ट्रेशन आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर संच मान्यतेच्या संदर्भातच्या ज्या गोष्टी आहेत त्या संच मान्यतेच्या संदर्भातल्या गोष्टी होण्यालाच एक दोन महिने किंवा दोन तीन महिने कालावधी जातो. त्याच्यानंतर जे आहे जाहिराती ज्या आहे पवित्र पोर्टलवर येतात, जेवढ्या काही रिक्त पदसंख्या आहे त्या पवित्र पोर्टलवर जाहिराती आल्यानंतर मग आपल्याला पंधरा दिवसानंतर किंवा एका महिन्यानंतर आपल्याला किंवा पंधरा दिवसानंतर सांगितलं जातं की तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला जे काही जाहिराती आलेल्या आहे त्यांना पसंतीक्रम द्या. मग आपल्याला प्रिफरन्स द्यावे लागतात, पसंतीक्रम द्यावे लागतात. पसंतीक्रम दिल्यानंतर मग एखाद्या म्हणजे पंधरा वीस दिवसानंतर किंवा एका महिन्यानंतर लिस्ट लागते. पहिली लिस्ट लागते विदाऊट इंटरव्ह्यूची, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेची, आणि नंतर लिस्ट लागते विथ इंटरव्ह्यूची. विथ इंटरव्ह्यूची लिस्ट लागायला खूप कालावधी जातो, जवळपास दोन तीन महिने अजून त्यात ॲड केले तरी चालतात. मग विथ इंटरव्ह्यूची लिस्ट लागल्यानंतर तुमच्या मुलाखती होणार, तुम्हाला त्या संस्थेवर मुलाखतीसाठी बोलवणार, मुलाखत घेतली जाणार. मुलाखत घेतल्यानंतर त्यांना कोणते कॅन्डिडेट्स घेतले त्यांनी त्याची एक लिस्ट तयार करणार, ती लिस्ट आयुक्त कार्यालयाला पाठवलं जाणार. नंतर मग तुमची निवड यादी प्रसिद्ध होणार. थोडक्यात म्हणजे दोन लिस्ट आपल्याला लागल्या लागल्या जातात किंवा लावल्या जातात. एक म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूची लिस्ट. आता जर तुमचा नंबर विदाऊट इंटरव्ह्यूच्या लिस्टमध्ये लागला तर त्यावेळी जॉईनिंग मात्र लवकर मिळते. तुम्ही बघितलं असं दोन हजार बावीसच्या भरती प्रक्रियेमध्ये काय झालं, जी पहिली लिस्ट होती फेज वनची, तर फेज वनमध्ये जी विदाऊट इंटरव्ह्यूची लिस्ट होती ती लवकर लागली आणि त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग सुद्धा मिळाली. म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा आता शिक्षण सेवक कालावधी जवळपास दोन वर्ष होत आला असेल. म्हणजे तुम्ही बघा त्यांना लागून दोन वर्ष जवळपास झालेली आहे. आणि आता दोन ते दोन वर्ष कशाचे, दोन हजार बावीसमध्ये परीक्षा जर झाली आणि त्यांना मे बी दोन हजार तेवीसमध्ये ते जॉईन झाले, दोन हजार तेवीसमध्ये, तर दोन हजार तेवीसमध्ये जॉईन झाल्यानंतर आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, म्हणजे जवळपास दोन वर्षाच्या समोर कालावधी गेलेला आहे त्यांचा शिक्षण सेवकाचा. आणि आता एखाद्या वर्षामध्ये त्यांचा शिक्षण सेवक हा कालावधी सुद्धा पूर्ण होईल. आणि जर तुम्ही बघितलं की मधात एक याचिका पडली होती, पंचावन्न आणि साठ टक्क्याचा मुद्दा होता, त्याच्या संदर्भात याचिका होती कोर्टामध्ये. आणि रयत शिक्षण संस्था सातारा ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली होती त्यांची सुद्धा केस जी आहे कोर्टामध्ये पेंडिंग होती. जे विद्यार्थी रयत शिक्षण संस्थेमध्ये ऑलरेडी नोकरीला होते त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा सुद्धा नोकरीवर किंवा आमचा सुद्धा विचार केला जावा भरती प्रक्रियेमध्ये. तर त्यांनी ती केस टाकल्यामुळं त्या केसचा निकाल जो आहे त्यांच्या बाजूने सुद्धा लागला आणि या विद्यार्थ्यांच्या बाजूने सुद्धा. म्हणजे अगोदर त्या विद्यार्थ्यांचं समायोजन करा जे रयत शिक्षण संस्थेमध्ये अगोदर होते, आणि नंतर पवित्र पोर्टल मार्फत जे काही विद्यार्थी रयत शिक्षण संस्थेमध्ये रेकमेंड केले केले गेले होते त्यांचं सुद्धा तिथे जॉईनिंग करा किंवा त्यांना सुद्धा तिथे स्थान द्या. अशा प्रकारे कोर्टाचा निर्णय आल्यानंतर ती प्रक्रिया झाली. म्हणजे कोर्ट केसेसमुळे त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंगसाठी थोडा उशीर झाला. मग इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की शिक्षक भरती प्रक्रिया परीक्षा देणे, रजिस्ट्रेशन करणे, नंतर संच मान्यता होणे, नंतर जाहिराती येणे, पसंतीक्रम देणे, नंतर निवड याद्या लागणे. निवड याद्या लागण्या अगोदर जर कोर्टामध्ये के काही केसेस पडल्या तर त्या केसेसचा निकाल येईपर्यंत वाट बघणे. त्याच्यामुळं कालावधी जो आहे शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये कालावधी खूप लागतो. म्हणजे थोडक्यात असं म्हणू शकता तुम्ही की कासवाच्या गतीनं चालणारी प्रक्रिया आहे ही. त्याच्यामुळं आपण थोडा संयम ठेवणं खूप आवश्यक आहे आणि संयम आपल्याला ठेवावाच लागेल जर आपल्याला नोकरी हवी असेल तर. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अजून अशी आहे की जर तुम्ही प्लॅन बी वर काम करत असाल, म्हणजे तुम्ही शिक्षक भरती तर करतायत पण सोबत सोबत तुम्ही एखाद्या जॉबला आहात, एक तर तुम्ही प्रायव्हेट जॉब करत असाल किंवा एखाद्या संस्थेवर असाल तर त्यावेळेस तुमचा जॉब सोडू नका. जॉब सद्यस्थितीमध्ये सुरू ठेवा. जॉब सुरू असताना तुम्ही शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट होऊ शकता. जसे तुम्ही परीक्षेचा फॉर्म भरला आणि परीक्षा दिली, तशाच प्रकारे येणाऱ्या समोरच्या काही अपडेट्स आहे त्या फक्त डेली अपडेट्स तुम्ही घेत राहा की आता काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं असलं तर रजिस्ट्रेशन करायचं, नंतर जाहिराती आल्या की पसंतीक्रम द्यायची, ज्या ज्या तुम्हाला गोष्टी सांगितल्या जातात त्या फक्त करायच्या. तुम्हाला तुम्हाला नोकरी सोडायची काही गरज नाही. आणि ज्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की तुमचा नंबर लागलेला आहे त्या दिवशी तुम्ही इकडचं रेजिग्नेशन द्या. काय करायचं, ज्या ज्या संस्थेवर तुम्ही नोकरीला आहे त्यांना अगोदर सांगून द्यायचं की माझी निवड जी आहे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीमध्ये झालेली आहे, त्याच्यामुळे मी आता जो आहे नोकरी जी आहे इथं याच्यासमोर करू शकणार नाही. त्या संदर्भाचं लेटर त्यांना द्यायचं, जेणेकरून तुम्ही नंतर ती नोकरी सोडायची आणि नंतर मग पवित्र पोर्टल थ्रू जिथे तुमचा नंबर लागलेला आहे तिथे नोकरीसाठी जायचं. जेणेकरून दोन ऑप्शन किंवा दोन गोष्टी होऊ शकतात. एक तर म्हणजे तुमची नोकरी स्वतः जी करंटमध्ये सुरू आहे ती नोकरी तुम्हाला सोडायची गरज नाही, आणि दुसरी म्हणजे ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल त्यावेळेसच तुम्हाला नोकरी सोडायची, जेणेकरून तुमचं तिकडून गेल्या गेल्या इकडं तुमची जॉईनिंग झाली पाहिजे. आणि शिक्षक भरतीला मी काय सांगितलं की जर आपण जेमतेम विचार जर केला दोन हजार पंचवीसच्या शिक्षक भरतीचा तर आता सद्यस्थितीमध्ये निकाल लागेल दोन चार दिवसामध्ये, निकाल लागला एक दोन दिवसामध्ये, तर निकाल लागल्यानंतर पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन होईल एखाद्या महिन्यामध्ये आणि नंतर मग पुढची प्रक्रिया सुरू होईल. त्याला सुद्धा सहा सात महिने कालावधी जो आहे आरामशीर जाऊ शकतो आणि तुम्ही सुद्धा हे येणाऱ्या काळामध्ये बघा. त्याच्यामुळे जो आहे हा video त्यासाठीच होता की शिक्षक भरती प्रक्रिया थोडी संथ होते आणि पण शिक्षक भरती प्रक्रिया मात्र कन्फर्म होते हे नक्की. कधीही काय करायचं, शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होत असताना प्रयत्न करायचा की पहिलाच नंबर आपला लागला पाहिजे. पहिली लिस्ट ज्यावेळेस डिक्लेअर केल्या जाते तर त्यावेळेस आपला नंबर त्याच्यामध्ये आला पाहिजे, कारण की नंतरची लिस्ट लागेल किंवा नंतरचा राऊंड होईल किंवा नाही होईल त्याची शाश्वती नसते. तुम्ही बघत असाल आता दोन हजार सतराच्या भरती प्रक्रियेचं काय सुरू आहे आणि दोन हजार बावीसच्या भरती प्रक्रियेसंदर्भात काय घडामोडी घडत आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर पहिल्याच फेजमध्ये किंवा पहिल्याच लिस्टमध्ये आपलं नाव कसं येईल, जास्त स्कोअर कसा आणता येईल आपल्याला, त्या संदर्भात तुमचा जर स्कोअर आला तर त्यावेळेस पहिल्या लिस्टमध्ये नाव आल्यानंतर तुमची शिक्षक पदासाठी जी आहे वर्णी झाल्यानंतर लवकरात लवकर तुमचं नशीब जे आहे ते सुद्धा उजळून जाणार आहे. त्याच्यामुळे या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. I hope हा जो video आहे किंवा ही जी इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला आवडली असेल. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि नवीन चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, दोन्हीला सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला हाईपचं बटन आहे, त्याला सुद्धा हाईप करू शकता तुम्ही. व्हिडिओला हाईप करा आणि विशेष म्हणजे video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, take care, bye bye.